नमस्कार, स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queenमध्ये. आपल्या घरामध्ये तांब्या पितळाची ठेवणीतली भांडी असतात, देवाची भांडी असतात. ठेवणीतली भांडी तर खूपच कळकटलेली आणि चिकट असतात आणि देवाची भांडीसुद्धा तांब्याची असल्यामुळे ती काळी पडतात. आता हीच भांडी लवकर काळी पडू नयेत म्हणून मी तुम्हाला काही ट्रिक सांगणार आहे. शिवाय केमिकल विरहित म्हणजेच बिना केमिकलची अगदी घरातल्याच साहित्यात फक्त पाच ते दहा रुपयात तयार होणारी घरगुती पावडर कशी तयार करायची, तांबे पितळाची भांडी लखलखीत कशी करायची हे आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया तांब्या पितळाची भांडी कशी स्वच्छ करायची आणि त्याची पावडर कशी तयार करायची ते. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे. साखरेमुळे भांड्यांना चकाकी चांगली येते. त्यानंतर आपल्याला दोन चमचे लिंबू सत्व घालायचं आहे म्हणजेच सायट्रिक ॲसिड. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद ही जंतुनाशक असते, त्यामुळे भांडे आपले चांगलेच क्लीन होतात. पुढे आपल्याला दीड चमचा मीठ घालायचं आहे. आता लिंबू सत्व आणि मीठ एकत्र केल्यामुळे भांडे आपले छान लखलखीत होतात. तसेच यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि इथे मी एक छोटी वाटी भरून ज्वारीचं पीठ आणि ज्वारीचं चाळण घातलेलं आहे. ज्वारीचं चाळण आणि पीठ घातल्यामुळे भांड्यांना जो तेलकटपणा असतो तो अगदी पूर्ण निघून जातो आणि मिक्सरला याची चांगली बारीक पावडर करून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त फाईन पावडर झालेली आहे. आता ही तयार झालेली पावडर आपण स्टोअर करून ठेवू शकतो. ही पावडर भरपूर दिवस टिकते, फक्त याला ओली करून ठेवायची नाही, अशीच कोरडी ठेवायची आहे म्हणजे ती जास्त दिवस टिकते. आता ही झाली आपली होममेड पितांबरी पावडर. आपण याला पितांबरी पावडर म्हणूयात. आता आपण ही पावडर लावून भांडे घासूयात. हे पहा, हे भांडे किती घाण झालेले आहेत. आता हा देवाचा तांब्याच पहा ना, किती काळा पडलेला आहे. समई आणि निरांजनसुद्धा घाणच झालेली आहे. आता तुम्ही देवाचं तामण किंवा आपण याला संध्यापात्र म्हणूयात, हे तर मागच्या बाजूने अतिशय काळं पडलेलं आहे. आता हे पटकन स्वच्छ कसं करायचं हे पाहूयात. तर सुरुवातीला या भांड्यांना आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर थोडीशी पावडर टाकायची आहे, एक छोटा चमचा भरून. आणि हाताने हे सगळ्या साईडला किंवा सगळ्या बाजूने ही पावडर याला लावून घ्यायची आहे. पाहू शकता लावल्या लावल्याच हे देवाचं तामण कसं मस्त चमकत आहे. आता या पावडरीमुळे आपल्या हाताला कसलीच इजा पोहोचत नाही, आपले हात काळे होत नाहीत किंवा इन्फेक्शनही होत नाही, कारण याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं केमिकल नाही. म्हणून ही पावडर घरगुती आणि केमिकल विरहित अतिशय ही पावडर चांगली आहे. आता मागच्या बाजूने सुद्धा तुम्ही पाहू शकता मी थोडीशी पावडर लावलेली आहे. अगदी हे लगेचच हे भांडं थोडं थोडं लखलखीत व्हायला लागलेलं आहे.
अशीच ही पावडर चोळून घ्यायची आहे. आता ही पावडर चोळताना तुम्ही कपड्याचा वापर करू शकता, स्क्रबरचा वापर करू शकता किंवा अगदी आपली प्लास्टिकची पिशवी जी असते कॅरी बॅग, तिनेसुद्धा आपण ही पावडर लावू शकतो. अगदी हातानेच लावावं असं काहीही नाही. व्यवस्थित अगदी ही पावडर भांड्यांना चोळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. कमी पैशात आणि झटपट तयार होणारी ही घरगुती पावडर अगदी केमिकल विरहित तुम्ही नक्की तयार करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट नक्की करा. आता ही समईसुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी एखाद्या मिनिटातच स्वच्छ होते. आता ही पावडर तयार करताना मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. ज्वारीच्या पिठाचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होतो. तुम्ही हे करून पहा की आपले हात तेलकट तुपकट असतील त्यावेळेस तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ हातावर टाका, थोडंसं अगदी थेंबभर पाणी टाका आणि हाताला व्यवस्थित चोळून घ्या. नंतर स्वच्छ पाण्याने हात धुवा. हाताचा सगळा तेलकट तुपकटपणा निघून जाईल आणि आपले हात स्वच्छ होतील. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकू शकता किंवा गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकता. ज्वारीच्या पिठामुळे तांब्या पितळाची भांडी लवकर काळी पडत नाही. अगदी तुम्हाला महत्त्वाची टीप सांगते, जेव्हा आपण भांडी ही स्वच्छ धुतो त्यावेळेस आपण कोरड्या कपड्यांनी ही भांडी पुसून ठेवायची आहेत, म्हणजे त्याच्यावर लवकर डाग पडत नाहीत आणि भांडी चांगली स्वच्छ राहतात. शिवाय भांड्यांना चकाकीसुद्धा बरेच दिवस राहते. आता आपल्याला हे भांडे एका पाण्यामध्ये धुवून काढायचे आहेत. इथे मी एका टबामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या टबामध्ये आपल्याला ही भांडी चांगली ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. दोन्ही बाजूने व्यवस्थित हे तामण धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या तामणाला मस्त असा कलर आलेला आहे किंवा चकचकीत हे तामण निघलेलं आहे. आता हे झालं आपलं तांब्याचं भांडं स्वच्छ. त्यानंतर आपण पितळेची समई पाहूयात. आता समईसुद्धा आपण याच पाण्यामध्ये धुणार आहोत. धुताना मात्र याची पितांबरी पूर्ण काढून घ्यायची आहे, याला कुठेही राहू द्यायची नाही कारण याच्यामध्ये डिझाईन जास्त आहे. आता इथे मी तुम्हाला महत्त्वाची टीप सांगते. जर तुम्ही ही भांडी धुताना तुमच्याकडून ही पावडर किंवा पितांबरी या भांड्यांना राहिली तर याला लगेचच काळे डाग पडतात. म्हणून हे भांडे आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर पुन्हा साबण लावून घासणीने घासून घ्यायचे आहेत. याला फार आपल्याला जोर द्यायचा नाही, अगदी साधारणच हे भांडे घासायचे आहेत. त्यामुळे काय होईल, आपले भांडे अजून चमकू लागतील, त्याला लकाकी येईल, चकाकी येईल आणि हे भांडे अगदी नव्यासारखे दिसतील. म्हणून पुन्हा आपल्याला हे भांडे साबणीने घासायचे आहेत.
एकतर उन्हात वाळवा, नाहीतर कोरड्या कपड्याने पुसून घ्या. इथे मी कोरड्या कपड्यानेच ही भांडी पुसलेली आहेत. पाहू शकता किती क्लीन आणि लखलखीत ही भांडी झालेली आहेत. तुम्हाला ही भांडी जास्त दिवस अशीच चकचकीत ठेवायची असतील तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ही भांडी घालून ठेवू शकता. चला तर मग आपली इथे पितांबरी पावडर तर तयार झालेली आहे. पुन्हा आपल्याला नवीन विषय, नवीन ट्रिक आणि बरंच काही बघायचं आहे, त्यासाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.